शेतकरी मित्रांनो नमस्कार. जर तुमच्या देखील जर झाडाची पानं, आंब्याची पानं जर अशी करपलेली दिसत असतील तर हा अँथ्रॅकनोज, ज्याला की आपण मराठीत करपा असं म्हणतो, या रोगाचा प्रादुर्भाव असू शकतो. तर करपा रोगाविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती घेणार आहोत. म्हणजे की हा रोग कधी होतो, याचं नियंत्रण आपण कशा प्रकारे करू शकतो आणि याच्यामुळे आपल्या झाडाचं किती प्रमाणात नुकसान होऊ शकतं, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर सर्वात पहिले समजून घ्या की हा रोग कशामुळे होतो. तर हा एक बुरशीजन्य रोग आहे, जो की एक विशिष्ट प्रकारच्या बुरशीमुळे आपल्याला आंब्याच्या पानावरती झालेला दिसून येतो. आणि हा रोग कधी होतो, ज्यावेळेस सततचा पाऊस पडलेला असतो, म्हणजे कंटिन्यू पाऊस चालू असतो, त्याचबरोबर जी ह्युमिडिटी आहे ती एक ऐंशी नव्वद टक्क्यापेक्षा जास्त असते आणि तापमान जे आहे पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास असतं, त्यावेळेस या रोगाचा प्रादुर्भाव आपल्या झाडावरती झालेला दिसून येतो. सामान्यपणे जर सांगायचं जर म्हणलं तर एक जुलै ऑगस्ट महिन्याच्या आसपास ज्यावेळेस कंटिन्यू पाऊस लागतो त्यावेळेस आपल्याला या रोगाचा प्रादुर्भाव जास्त झालेला दिसून येतो. दुसरी गोष्ट म्हणजे की हा म्हणजे याची म्हणजे कुठं कुठं प्रादुर्भाव होतो, पानावर होतो, फांद्यावर होतो. सांगायचं म्हणलं तर अशी कोणती स्टेज नाही की जिथे या रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. पूर्ण ज्यावेळेस आपले पा झाडाला नवीन नवती येते त्यावेळेस काय होतं की एक छोटे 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 टिपके आपल्याला पानावरती पडलेले दिसून येतात. नंतर ते टिपके वाढत जातात आणि पूर्ण पान तिथं वाळून जातं आणि पान गळून जातं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपल्या फांद्या आहेत त्या फांद्यावर देखील आपल्याला काही असे टिपके पडलेले दिसून येतात. आता ही फांदी बघू शकता तुम्ही, इथं काळे काळे टिपके पडलेले आहेत. हेच टिपके नंतर वाढत जातात आणि पूर्ण फांदी सुकायला चालू होते. अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल की जे शेंडा असतो झाडाचा, तो शेंडा वरून वाळायला चालू होतो. आपल्याला समजत नाही की हा नेमकं कशामुळे होतोय. वरून वाळायला चालू होतो, पूर्ण वाळत वाळत खाली जातो आणि पूर्ण फांदी जी आहे ती आपली करपून जाते, जळून जाते. हा देखील याच रोगाचा एक प्रकार आहे. अजून एक गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस आंब्याला म्हणजे फुलोरा येतो आणि फळं लागण्याची स्टेज असते, या स्टेजमध्ये देखील हा रोग आपल्याला तिथं म्हणजे झालेला दिसून येतो. जे फुलं आहेत, फुलोरा ज्यावेळेस ज्याला आपण मोहर म्हणतो, त्या मोहरावर देखील अँथ्रॅकनोज, ज्याला आपण करपा म्हणतो मराठीत, तो आपल्याला तिथं पडलेला दिसून येतो आणि फळावरती देखील दिसून येतो. महत्वाची गोष्ट की याचं नियंत्रण कसं करायचं. नियंत्रण करण्यासाठी आपल्याला तिथं वापरायचं आहे बाविस्टीन, त्याच्यामध्ये की कार्बनडेझिम हा घटक आहे. तर याचं प्रमाण किती घ्यायचं आहे, तर आपल्याला एक ग्राम प्रति लिटरसाठी याचं प्रमाण घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण वापरू शकतो कॉपर ऑक्सिक्लोराईड, ज्याचं प्रमाण घेण्या जर घ्यायचं म्हणलं तर आपण प्रति लिटरसाठी तीन ग्राम या प्रमाणामध्ये याची आपण फवारणी घेऊ शकतो. अजून एक महत्वाची गोष्ट या रोगाविषयी सांगायची म्हणजे की जसं की आंब्यामध्ये गॉलमिज नावाचा एक रोग असतो की आंब्याच्या पानावरती आपल्याला असे फोड आल्यासारखे दिसतात, अशा गाठी गाठी आल्यासारखे दिसतात आणि ज्या पानावरती या गाठी येतात साधारणपणे त्या गाठी देखील आपल्याला पावसाळ्याच्या दिवसामध्ये आलेल्या दिसतात आणि त्या पा ज्या पानावर या गाठी येतात त्या गाठीच्या भोवती हा रोग आहे ज्याचा प्रादुर्भाव आहे तो खूप लवकर होतो. आता हे पानं तुम्ही बघू शकता, इथं आधी गॉलमिज नावाचा रोग आलेला होता, या पानावरती गाठी आलेल्या होत्या आणि या गाठीच्या संपूर्ण बाजूला आता जी आहे ती काळी काळी ठिपके आलेली आहेत आणि ही ठिपके म्हणजेच अँथ्रॅकनोज एक करपा आहे. आता हे पान बघू शकता की इथं छोटे छोटे ठिपके आहेत आणि हे पान जे पूर्ण वाळत चाललेले आहे. आता काही दिवसात, थोड्याच दिवसामध्ये हे पान संपूर्ण वाळून जाईल आणि खाली गळून जाईल. आता एक थोड्या भागामध्ये हा प्रादुर्भाव झालेला आहे, पूर्ण पूर्णपणे वाढत जाईल आणि असं नाही की फक्त नवतीवरच रोग येतो. बाजूला एक झाड आहे की ज्याचे जुने पान आहेत ते देखील तिथं वाळलेले, ते पानं देखील तुम्हाला एक व्हिडिओची क्लिप ऍड करून मी तुम्हाला दाखवतो.
अ, त्यामुळे जिथे जिथं तुम्हाला म्हणजे अँथ्रॅकनोज दिसेल त्यामुळे त्या ठिकाणी लवकरात लवकर तुम्ही त्याचं नियंत्रण करण्याचा प्रयत्न करा. आता कंटिन्यू पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आपण इथं फवारणी घेऊ शकलो नाही. जसा पाऊस थांबेल तिथं लगेच आपण मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला बावीस टीन कॉपर ऑक्सिक्लोराईड, शक्य जर असेल तर बावीस टीनचीच आधी फवारणी घ्या, नंतर तुम्ही कॉपर ऑक्सिक्लोराईडची घेऊ शकता. तर एक ग्राम प्रति लिटरने त्याची फवारणी घ्यायची आपल्याला आपल्याला अ, लवकरात लवकर आपल्याला त्या ठिकाणी त्याच्यावरती नियंत्रण मिळून जाईल. आणि याविषयी जर तुम्हाला काही अडचण असेल, जर काही संबंधित प्रॉब्लेम असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याच्याविषयी मी तुम्हाला नक्कीच माहिती देईल. धन्यवाद.